देगलूर बिलोली मतदारसंघाचे भाजपाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी शहापूर येथील चंद्रकांत माडपत्ते या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाची घेतली सांत्वन भेट. माडपत्ते कुटुंबाला या दुःखातून सावरण्याचे बळ देवो. अंतापूरकर परिवार आपल्या दुःखात सहभागी आहे. शासन स्तरावरील जी मदत करता येईल ती मदत करण्यासाठी माझे प्रयत्न असतील असे आश्वासन देत हा मोडलेला संसार पुन्हा उभा राहावा यासाठी माझ्याकडून ही आर्थिक मदत म्हणून आमदार जितेश अंतापूरकर यांनी माडपत्ते कुटुंबाचे सांत्वन करत धीर दिला. यावेळी भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष तथा नांदेड जिल्हा चिटणीस अनिल पाटील खानापूरकर, शिवाजी पाटील बळेगावकर, गंगारेड्डी कोडगिरे, बालाजी कनकट्टे, तहसीलदार भरत सूर्यवंशी, मंडल कृषी अधिकारी शहापूरचे गिरीधर बोडके, उपकृषी अधिकारी बी एल बोडके आदी जण उपस्थित होते.
जमीन किती? तीन एकर. आपल्याला पगार पण तुमची विधवा इंदिरा एक करून हं. परत धान्य मिळते का? धान्य नाही नाही, पण प्राधान्यामध्ये नाव आहे का?
धान्य तेवढं काय भेटत नाही.
हो. म्हणजे धान्य ऑलरेडी आहे. मी दोन तरी इमिजिएट आपल्याला देता येईल लगेच. तुमचं स्वतःच आहे?
स्वतः हाच घराचं
हां, ह्याच्यामध्ये घरकुलमध्ये आहे का?
सध्या आणि वडिलांच्या नावानं आलं.
साहेबाची वैयक्तिक मदत आहे बाई तुला, हा?
ते प्रशासन कुणाला तर एक जण सरपंच साहेब, तुम्हाला माहिती आहे की?
लगेच लगेच हो, ते करवतो.
हां, तुम्ही करून घ्या, आपण हे सगळंच मिळून घेऊ. हां, तुमच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत सगळेजण.
शेतकरी चंद्रकांत माडपत्ते यांनी नापिकीच्या संदर्भात आत्महत्या केलेली आहे. आपण आज सांत्वन भेट दिला.
आज शहापूर येथे मी माडपत्ते परिवाराच्या दुःखात सहभागी होऊन आमच्या शेतकरी बांधवांना जी आत्महत्या केली त्यावर सर्वात वाईट घटना ही घडली आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही प्रशासनाच्या वतीनं माझ्या वैयक्तिक व अन्य कोणत्या माध्यमातून त्या कुटुंबाला आता आधार देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या वतीनं करीत आहोत. खरं तर शेतकरी बांधवांनी आम्ही नेहमी आवाहन करतो की कुठल्याही प्रकारे असं टोकाचं पाऊल उचलू नये, कारण शासन हे चांगलं काम करीत आहे. कुठल्या अडीअडचणीला आम्ही स्वतः त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. परंतु त्या घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. या प्रसंगी आम्ही सर्व आज महसूल प्रशासनाचे आले होते, कृषी विभागाचे देखील आले होते. आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की आम्ही आपल्या प्रत्येक विभागाच्या वतीनं आणि कशी मदत आपण शेतकऱ्याला, आपल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला आपण त्या ठिकाणी करून त्यांना आधार देऊन त्यांना पुढे त्यांचे दोन लहान मुलं आहेत आणि अगदी कमी वयात शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे, त्यामुळे त्यांना आपण कशी मदत करता येईल त्यांच्या परिवाराला, हा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी राहणार आहोत.
चंद्रकांत माडपत्ते यांनी या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर अशाच शेतकऱ्यांसाठी आता यावर्षी तर नापिकी झालेली आहे आणि बँक आणि खाजगी कर्ज देणाऱ्यांनी या अशा शेतकऱ्यांकडे तकादा लावत आहेत की कर्ज परत भरण्यासाठी, तर या संदर्भात आपण काही ठोस पावले उचलणार आहात?
निश्चितपणे आम्ही बऱ्याच वेळेस बँकेला आम्ही या संदर्भात फोन लावलेले आहेत की आपण शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा तगादा लावू नये, की आपण जे आपण परिस्थिती पाहता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, या परिस्थितीने बँकांनी कुठलीही त्यांची मनमानी करून शेतकऱ्यांना नाहक त्रास देऊ नये, अशा आमच्या वारंवार सूचना आमच्या त्यावेळेस त्या ठिकाणी चालू आहेत.
पण खा खाजगी कर्ज देणाऱ्यांनाही देणारेही लोक शेतकऱ्यांना त्रास देत आहेत किंवा कर्ज भरा, परंतु शेतकऱ्यांची आता आज परिस्थिती अशी आहे की पूर परिस्थिती झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि यावर्षीचा खरा खरीप हंगाम गेल्याच जमा आहे, तर यावर ठोस पावले आपण वरिष्ठाकडून.
निश्चितपणे आम्ही शासन या पातळीवरती आम्ही निश्चितपणे ह्या गोष्टीची आम्ही दखल घेऊन मी राज्य पातळीला ह्या गोष्टी कळवेन की अशा प्रकारे खाजगी बँका असतील किंवा अन्य कुठल्याही बँका असतील ते आपल्या शेतकऱ्यांवरती ज्या प्रकारे अन्याय करत आहेत अशा नापिकीच्या काळामध्ये त्यावरती आपण निर्बंध आणले पाहिजेत. त्यांना कुठल्याही आता आम्ही स्वतः कर्ज माफीची आम्ही त्या ठिकाणी मागणी आम्ही राज्य शासनाकडे ऑलरेडी केलेली आहे. राज्य शासन त्यावरती एक सकारात्मक विचार शेतकऱ्यांच्या बाजूने ऑलरेडी केलेला आहे, यापुढेही करेल. त्यामुळे अशा प्रकारचे कुठल्याही बँका जर शेतकऱ्यांना कुठल्याही कर्जाच्या संदर्भात त्रास देत असेल तर त्याच्यावर सुद्धा निर्बंध लादण्याच्यासाठी आम्ही विधानसभेचा सदस्य या नात्याने राज्य पातळीवर नक्की निश्चितपणे प्रयत्न करू, हा विषय सुद्धा मार्गी लावू.
देगलूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी चंद्रकांत माडपत्ते या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली होती, त्यांच्या कुटुंबाला भेट देऊन सांत्वन भेट केली भेट दिलेली आहे आणि त्यांनी या मोडलेल्या संसाराला उभं करण्यासाठी परत होईल ती मदत शासन स्तरावरून असेल किंवा वैयक्तिक असेल त्यांनी करण्याचं यांना आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरामॅनसोबत मी पांडुरंग पुठ्ठेवाड, गणगोत न्यूज, देगलूर.